ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj, four one six four one zero. अध्याय अठरावा, मोक्ष संन्यास योग. ज्ञानेश्वरीचा उपसंहार, सद्गुरु पाठीराखा भाग एक. ओवी आहेत सतराशे बावीस ते सतराशे एकोणतीस. आपण सद्गुरु कृपेमुळे मराठीत ग्रंथ लिहू शकलो असं ज्ञानदेव सांगत आहेत. आणि बापू पुढा जाये ते घेत पाऊलाची सोये, बाळ ये तरी न लाहे पावो काही.
आणि बाप पुढे जात असता त्याच्या पावलांच्या अनुरोधाने जर मूल आले तर त्या मुलाला बाप ज्या ठिकाणी गेला त्या ठिकाणी पोचता येणार नाही का?
तैसा व्यासाचा मागोवा घेतू, भाष्यकारा ते वाट पुसतू, अयोग्य ही मी न पवतू के जाईन.
त्याप्रमाणे व्यासांचा माग घेत घेत व भाष्यकारांना वाट पुसत मी अयोग्य मनुष्यही तेथे गीतार्थाच्या ठिकाणी प्राप्त न होता कोठे जाईन?
आणि पृथ्वी जयाची या क्षमा, नुबगे स्थावर जंगमा, जयाचे नि अमृते चंद्रमा निववी जग.
आणि ज्याच्या क्षमेने पृथ्वी स्थावर जंगम प्राण्यांना कंटाळत नाही व ज्याच्या अमृताने चंद्र जगाला शांत करतो.
जयाचे आंगिक असिके तेज लाहोनी अर्के, अंधाराचे सावाईके लोटी जत आहे.
ज्याच्या अंगचे अंशभर तेज घेऊन सूर्य अंधाराचे संकट दूर करतो.
समुद्रा जयाचे तोय, तोया जयाचे माधुर्य, माधुर्य सौंदर्य जयाचे.
समुद्राला ज्याचे पाणी आहे, पाण्याला ज्याचे माधुर्य आहे व माधुर्याला सुंदरपणा ज्याच्या योगाने आहे.
पवना जयाचे बळ, आकाश जेणे पघळ, ज्ञान जेणे उज्ज्वळ चक्रवर्ती.
वाऱ्यातील सामर्थ्य ज्याचे आहे, ज्याच्या योगाने आकाश ऐसपैस आहे व ज्याच्या योगाने ज्ञान हे प्रकाशमान सार्वभौम राजा बनलेले आहे.
वेद जेणे सुभाष, सुख जेणे सोल्लास, हे असो रूपस विश्व जेणे.
ज्याच्या योगाने वेद चांगले बोलणारा आहे, ज्याच्या योगाने सुख भरभराटीला आहे, हे राहू द्या, ज्याच्या योगाने विश्व रूपवान झाले आहे.
तो सर्वोपकारी समर्थू, सद्गुरु श्री निवृत्तीनाथू, राहाटत असे मजही आतू रिघोनिया.
तो सर्वांवर उपकार करणारा समर्थ श्री गुरु निवृत्तीनाथ माझ्यामध्येही प्रवेश करून वागत आहे.
व्यासादिक महान अशा ऋषींनी गीता ग्रंथ रचला, तो संस्कृत भाषेत रचला. सर्व जगालाच आत्मोद्धाराचा मार्ग दिसावा म्हणून व्यासांनी हे कार्य मातेच्या ममतेने व कौशल्याने केले आहे. जसा जसा काळ निघून जातो त्याप्रमाणे समाजातही बदल घडत असतात. त्यामुळे जुन्या गोष्टी समाजाला आकलन होण्यासाठी नवीन रूपात मांडाव्या लागतात. संस्कृत भाषा ही सर्वसामान्य लोकांची बोलीभाषा होती तोपर्यंत हा उपदेश लोकांना समजत असेलही, परंतु काळाच्या ओघात प्राकृत भाषांचा उदय झाला. त्यामुळे लोकांना कळेल अशा प्राकृत भाषेत उपदेश करणे ही काळाची गरज ठरली. ते ओळखून ज्ञानदेवाने संस्कृत भाषेत असणारा गीता ग्रंथ मराठी भाषेत आणला. तत्पूर्वी गीता ग्रंथावर टीका लिहिल्या जात होत्या, त्याही संस्कृत भाषेतूनच लिहिल्या जात असत. प्राकृत भाषेत ग्रंथ सांगणे पाप मानले जात असत, परंतु ज्ञानदेवानी या समजुतीला छेद देत आपली ग्रंथरचना प्राकृत भाषेतच केली. अर्थात हे देशी कार्य लेणे रचले ते व्यासांच्या पदांचा मागोवा घेतच रचले आहे. त्यामुळे संस्कृतमध्ये गीतेचा अभ्यास करणाऱ्याला जी फलप्राप्ती होईल तीच प्राप्ती या मराठीत अवतरलेल्या गीतेचा अभ्यास केल्यानेही होईल. बाप पुढे गेला व त्याच्या पावलांचे ठसे शोधत मुलगा मागून गेला तर बाप ज्या ठिकाणी पोहोचेल त्याच ठिकाणी तो मुलगाही पोहोचेल असा आत्मविश्वास प्रकट केल्यावर ज्ञानदेव हे आपले कार्य आपल्या हातून घडले त्याचे श्रेय सगळे आपले गुरु निवृत्तीनाथ यांना देतात. सद्गुरू हे परब्रह्म स्वरूप म्हणून ज्ञानदेव म्हणतात की स्थावर जंगम भूतमात्रांना आपल्या अंगावर लीलया वागवणाऱ्या पृथ्वीचा क्षमा हा गुण आहे. तो तिनं सद्गुरु तत्वापासूनच धारण केलेला आहे. चंद्र आपल्या अमृताने सर्व जगाला शांतवतो, ते अमृतही त्याला श्री गुरूंपासून मिळालेलं आहे. सद्गुरूंकडून तेजाचा एखादा अंश सूर्याला मिळाला, पण तो भीषण असे अंधाराचे संकट दूर करतो. समुद्राला पाणी सद्गुरूंच्याच योगे मिळालेले आहे आणि पाण्याला माधुर्यही त्यांच्याच योगे प्राप्त झालेले आहे. माधुर्याचा सुंदरपणा, वाऱ्याचे सामर्थ्य, आकाशाचा ऐसपैसपणा, ज्ञानाला प्राप्त झालेला प्रकाश, वेदांना प्राप्त झालेले शब्द, सुखाची भरभराट, विश्वाला प्राप्त झालेले रूप यामागे सामर्थ्य आहे ते सद्गुरूंचंच आहे. तेच सद्गुरू निवृत्तीनाथ आपल्यामध्येही वसत आहेत. त्यामुळे हे ग्रंथलेखनाचे कर्तृत्वही त्यांचंच आहे असं ज्ञानदेव विनम्र भावाने सांगतात. गुरूंमुळे शिष्याला सामर्थ्य कसे प्राप्त होते ते स्पष्ट करण्यासाठी त्यांनी काही दाखले दिले आहेत. तो भाग आपण उद्या पाहू.